नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. कल्याणमध्ये काँग्रेसला भाजपाला मोठा धक्का बसला आणि भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेसला काँग्रेसच्या गळाला लागणार. भाजपाचे माजी माजी पदाधिकारी शेकडो कार्यकर्त्यांसह उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. तर आगामी Vidhansabha निवडणुकीआधीच कल्याणमधील भाजपाचे माजी जिल्हा सरचिटणीस राजाभाऊ पातकर यांनी भाजपाला रामराम ठोकला. पातकर हे आपल्या शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. तर पातकर हे उद्या मुंबई टिळक भवन येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असं असल्याची माहिती सचिन पोटे यांनी दिली आहे. तर राजाभाऊ पातकर हे दहा वर्षापूर्वी काँग्रेस पक्षात होते. दोन हजार चौदा साली त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. तर भाजपामध्ये त्यांनी दहा वर्षे काम केले. जिल्हा सरचिटणीस, संपर्क प्रमुख आदी पदावर ते कार्य करत होते. मात्र भाजपाची सध्याची ध्येय धोरणे पाहून तत्वा तत्वाला पटत नसल्याने भाजपाला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे पातकर यांनी म्हणाले. काही दिवसापूर्वी भाजपामधून राकेश मुथा यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर मुथा देखील यापूर्वी काँग्रेसमध्येच होते. ते देखील स्वगृही परतले होते. आता त्यांच्या पाठोपाठ प पातकर यांनीही काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने कल्याणमध्ये भाजपाला एक मोठा धक्का बसला. यावेळी आणखी काही काँग्रेसमध्ये गेल्याने नेते पुन्हा पक्षात येण्यास इच्छुक असल्याचं म्हटले जात आहे. तसंच भाजपामध्येही काही पदाधिकारी देखील काँग्रेस पक्षात येण्यास इच्छुक असल्याची माहिती सचिन पोटे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.